पुलें, पुलें, पुलें। आ, बोला विकास कलमी मध्ये टाकी झाली नमस्कार मी काल माननीय शिवसाहेबांकडे विकास कालनी आणि प्रतिभा नगर मध्ये पाण्याची नवीन टाकी का मांडण्यात आली नाहीये विचारण्यासाठी आलं असतं साहेबांनी मला कार्यवारीचे उत्तर देऊन सांगितला की भाऊ तुम्हाला पाणी आहे ना मग कशाच्या टाक्या मग शासनाने नेमून दिलेलं आहे वरणगाव नवीन पाणीपुट्यासाठी की पाच टाके बांधण्यात यावं ओरणगावसाठी हे ठेकेदाराने फक्त तीन मान्य केलेलं आहे दोन विकास काढली आणि नगरमध्ये दोन टाके का बांधणार नाही आहे म्हणून मी आज शिवसाहेबांना चॅलेंज करून ठेवले विनंती केली की मी काल माझ्या स्वतः हाताने मी दोरी बांधून शिवसाहेबांना आणि नगर परिषदेनं परिषदांना वॉर जाऊ देणार नाही आणि आंदोलन करणार आहे तरी मी तुमच्या माध्यमातून परिषदांना विनंती करतो आहे लवकरात लवकर दोन टाक्या विकास काय आणि प्रतिमान भांडण्यात यावा का मानत नाहीये हे ठेकेदारला काय मनमानी करत आहे ठेकेदार दोन हजार एकोणीस मध्ये ठेकेदार म्हणतो की त्याची आता कमी दाराने भेटला होता टाक्याचा काम आता वाढलेलं आहे म्हणून हे भारताची मनमानी धारू नाही आम्ही विनंती करतो की लवकर लोकां तयार करा अन्यथा याच्या अगोदर मोठं आंदोलन करून नगरपालिकेच्या प्रशासनाला आम्ही धारण धरू हीच विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र